तर हाय मित्रांनो, तुम्हाला ही अशा पद्धतीचे फोटो एडिटिंग करायचे असतील तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये आपण त्याची लिंक कॉपी करणार आहे, तर ती लिंक कॉपी करून नक्की व्हिडिओ बघून सांगा कमेंट करून की फोटो तुमचे कसे झाले ते.
तर गुगलवर जायचं मित्रांनो, गुगलवर सर्च करायचं गुगल जेमिनी म्हणून. जे पहिलं ऑप्शन येईल, पहिल्यांदाच नाव असेल त्याच्यावर क्लिक करायचं मित्रांनो. गुगल जेमिनी म्हणून आहे त्याच्यावर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी प्लसचा आयकॉन दिसते बघा बटन, त्याच्यावर टच करायचं मित्रांनो. त्याच्यावर टच केल्यानंतर अपलोड फोटो म्हणून येतं आहे, अपलोड फोटो टच करायचं. नंतर आपल्या गॅलरीमध्ये जायचं. गॅलरीमध्ये गेल्यानंतर इथं गॅलरीचं ऑप्शन येतं, त्याच्यामध्ये जाऊन फोटो आपला सर्च करायचा, म्हणजे जे चांगला वाटेल ते अपलोड करायचा. इथं इथं टाकल्यानंतर मी कमेंटमध्ये लिंक टाकणार आहे, ती लिंक हाय अशी कॉपी करायची आणि इथं पेस्ट करायची. पेस्ट केल्यानंतर इथं बाण आहे, ती बाणचं दाबल्यानंतर असं सर्च त्यांना जाईल हाय असा मेसेज गेल्यावर, आणि दोन सेकंद थांबल्यानंतर तुम्हाला हाय असा तुमचा एडिटिंग करून फोटो हाय असा इथं बघायला भेटेल बघा, जसा की मी दाखवला तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही किती चांगला आणि सुंदर फोटो झालेला आहे. तर असंच तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्ही लगेचच जावा आणि करा, मला कमेंट करून सांगा.